नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं All Rounder Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण नवरात्री देवीचं जे सहावं स्वरूप असतं म्हणजेच कात्यायनी देवीबद्दल थोडी माहिती बघणार आहोत. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, अजूनही तुम्ही आपल्या All Rounder Marathi या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर आपल्या मराठी संस्कृतीशी निगडीत असलेले व्हिडिओ नेहमीच येत असतात. अशा पद्धतीचे व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडत असतील तर आताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक सुद्धा करा, कारण त्यामुळे आम्हाला अजून छान नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची प्रेरणा मिळते. आणि हो मंडळी, या व्हिडिओच्या आधी आपण उपांग ललितेचं जे व्रत आहे त्याबद्दलची कथा आणि माहिती असलेला व्हिडिओ आपल्या चॅनलवर शेअर केलेला आहे, तो तुम्ही नक्की बघा. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच. चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करूया. या व्हिडिओमध्ये आपण देवीचे जे सहावे स्वरूप आहे म्हणजेच कात्यायनी मातेची कथा आणि त्याबद्दलची माहिती बघणार आहोत. नवरात्रीचा सहावा दिवस देवी कात्यायनीला समर्पित आहे. कात्यायनी हे एक ऋषी होते, त्या ऋषींची ही कन्या असं संबोधलं जातं. कात्यायनी ऋषींची कन्या म्हणून या देवीला कात्यायनी देवी असं नाव पडलं. देवीच्या या रूपाची जेव्हा आपण पूजा करतो तेव्हा आपल्याला सर्व प्रकारच्या रोगांपासून तसेच दोषांपासून मुक्तता मिळते, तसेच आपल्याला सुख समृद्धी प्राप्त होते. एक कथा अशीही आहे, गोपिकांनी सुद्धा भगवान श्रीकृष्णांच्या प्राप्तीसाठी कात्यायनी मातेची पूजा केली होती. म्हणूनच समजा आपल्या लग्नाशी संबंधित काही अडचणी असतील, एखाद्याचं लग्न ठरत नसेल किंवा वैवाहिक जीवनातील काही अडचणी असतील तर या देवीच्या पूजेने उपासनेने त्या सर्व अडचणी दूर होतात. या देवीची अत्यंत मनोभावे भक्तिभावाने पूजा किंवा आराधना केल्याने ही देवी लवकर आपल्याला प्रसन्न होऊन तिचा शुभ आशीर्वाद देते आणि आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतात. दुर्गा मातेचे हे सहावे स्वरूप अतिशय तेजस्वी आहे. ती ब्रजमंडलाची प्रमुख देवता आहे असे म्हटले जाते. या देवीला अठरा हात आहेत आणि देवतांनी भेट दिलेल्या विविध शस्त्रांसह ती सिंहावर आरूढ आहे. या देवीची पूजा करताना तुम्ही तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा अवश्य लावा, कारण तुपाचा दिवा हा पूजेच्या वेळी लावणे खूपच शुभदायी मानले जाते. या देवीचे दोन हात अभयमुद्रेत आहे. कात्यायनी देवीचे स्वरूप अतिशय दयाळू आहे, भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणारे आहे. म्हणून देवीला लाल जास्वंदाचे फूल तुम्ही अर्पण करू शकता. देवीला ते अतिशय प्रिय आहे. या देवीला तुम्ही मधाचा नैवेद्य दाखवू शकता. तर मंडळी, ही होती कात्यायनी देवीची कथा आणि त्याबद्दल थोडीफार माहिती. तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या All Rounder Marathi या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशा छानशा माहितीसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि सर्वांना जय महाराष्ट्र.